काही राज्यात पुन्हा एकदा महिला अत्याचाराच्या घटना, परत पीडितांच्या घटना असतील, तक्रारी किंवा इतर घटना असतील, काय राज्य महिला आयोग म्हणून स्टँड असणार आहे? कारण विरोधकांकडूनही भरपूर टीका या सगळ्या प्रकरणावर होते. राज्य महिला आयोग बरखास्त करा अशी मागणी देखील केली.
मला असं वाटतं की तीन वर्षानंतरच महाराष्ट्राला समजलं आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राला समजलं की राज्य महिला आयोग काम करते. त्याच्यामुळे काही कुठेही घटना घडली तर राज्य महिला आयोगाची ज्यावेळेस आठवण होते त्यावेळेस मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की राज्य महिला आयोगाकडे तक्रार गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार आहे, ही जी भावना आहे ती मला समाधानकारक आहे आणि ते माझ्या कामाचं यश आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या ज्यावेळेस घटना घडतात त्याची आम्ही तातडीने दखल घेतच असतो. पण काही घटना अशा असतात की तिथं ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून कारवाई होते, तक्रार दाखल होते, गुन्हा नोंद होतो, त्यावेळेस पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस राज्य महिला आयोग तिथे इंटरफेअर करायला जात नाही.
खराडीचं ते आय टीचं विचार ना.
पण ज्या काही घटना असतात की ज्याच्यामध्ये दिरंगाई होतोय किंवा त्या घटनेमध्ये संबंधित पीडिताही न्याय मागायला पोहोचू शकत नाही किंवा या अशा घटना असतात त्याच्यामध्ये राज्य महिला आयोग सुमोटो करत असतं. याच्यामध्ये विरोधक काय बोलतात किंवा काय बोलत नाही यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही काय काम करतो हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने विरोधकांना आता घरीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळे घरात बसा असा संदेश हा महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना दिल्यामुळे टीका करणं हा आता एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडे उरलेला आहे.
प्रकरणात सुमोटो करत विरोधकांकडून यांना कोणाही टीका करणे हा एकच काम राहिला आहे.
विरोधकांमध्ये मला आश्चर्य वाटतं की विद्या चव्हाण ज्यावेळेस महिला अत्याचारावर बोलतात त्यावेळेस सगळ्यात मोठं हास्यास्पद काय असेल तर हे असेल, कारण की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या ज्यावेळेस महाराष्ट्रात घडतात तर विद्या चव्हाणांनी स्वतःच्या सुनाचा जो छळ केलाय तो महाराष्ट्राला माहिती आहे आणि अशी महिला ही कौटुंबिक हिंसाचारावरती, महिला अत्याचारावर जर बोलत असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये एक महिला प्रदेशाध्यक्षाचं पद भूषवलेली महिला सुनाचा छळ करतीये याच्यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही.
विद्या चव्हाण यांनी स्वतःच्या सुनाचा छळ केला आहे. अशी महिला महिला अत्याचारावर बोलत असेल तर
त्याच्यामुळे विद्या चव्हाणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं.
शरद पवारांच्या पक्षात महिला प्रदेशाध्यक्ष सुनाचा छळ करत असेल तर दुर्दैव.
आम्ही आमचं काम करतोय, mahayuti सरकार म्हणून गृहमंत्री त्यांचं काम करतात आहेत आणि महिला आयोग म्हणून आम्ही आमचं चांगल्या पद्धतीचं काम करतोय. त्याच्यामुळे यांना उठसूट महिला आयोगाची आठवण होती, हे आमचं यश आहे.
महिला आयोग म्हणून आम्ही चांगलं काम करत आहोत.
व्हिडिओ घे इकडचा.
दुसरीकडे आपण ज्या गोरेगावच्या घटनेबाबत बोललात त्याचा मला खुलासा करायचा आहे.
ए
गोरेगावमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबत संबंधित पीडिता ही वसई इथे राहणारी आहे आणि ती गोरेगावला पोहोचल्यानंतर तिच्यावरती अत्याचाराची घटना घडली. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तातडीने अटक करण्यात आली. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संबंधित पीडिता ही घरातनं आतापर्यंत वीस वेळा निघून गेलेली आहे. ही माहिती तिच्या वडिलांनी स्वतः दिली.
श्रीकांत जगताप बीजेपीचे.
घरातनं वीस वेळा निघून गेल्यानंतर तिच्यावरती यापूर्वीही दोनदा अत्याचार झाले, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
तो तिकडे.
संबंधित पीडितेवरती मानसोपचार तज्ञाचे उपचार सुद्धा चालू आहेत. यामध्ये ही घटना घडल्यानंतर, या पीडितेवरती घटना घडल्यानंतर वडील रागवतील या भीतीने संबंधित पीडितेने स्वतःच्या